बातमी रत्नागिरीत आहे. मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटामध्ये भीषण अपघात झालेला आहे. गॅस टँकर आणि मिनी बसमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत मिनी बसमधील अनेक प्रवासी जखमी झालेत. या धडकेनंतर टँकरमधून मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली. त्यामुळे बावनदीजवळील घरांना भीषण आग लागली. यामध्ये आंब्याची कलमं, 2 गाड्या आणि एक गोठा जळून खाक झालाय. सध्या जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटामध्ये हा भीषण अपघात झाला आणि त्यानंतर या धडकेमध्ये मिनी बसमधील अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली. या धडकेनंतर टँकरमधून मोठ्या प्रमाणात गॅस गळती झाली आहे. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश कुडेकर यांनी.
निवळी घाटामध्ये टँकर आणि एका मिनी बसमध्ये भीषण अपघात झाल्यानंतर गॅस टँकर जो होता तो पलटी झाला आणि टँकरमधील गॅस जो आहे तो सगळीकडे हवेत पसरला आणि त्यामुळे आजूबाजूचे घरं असतील, गोठं असतील, यामध्ये देखील आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण सध्या याच ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी इथली परिस्थिती पाहतो. हा पूर्णतः पेंढा असेल तो जळून गेलेला आहे. त्याचप्रमाणे एक म्हैस देखील या ठिकाणी या आगीमध्ये गंभीररित्या भाजलेली आहे. त्याचप्रमाणे इथली कलमाची आंब्याची झाडं आहेत ती देखील यामध्ये जळून गेलेली आहेत. काय झालं हे अनेकांना कळलं देखील नाही. आपल्यासोबत काही ग्रामस्थ देखील आहेत. काका, तुमचं नाव काय आणि काय नेमकं झालं आणि किती वाजताची साधारणतः घटना?
माझं नाव सुधीर बेंडखळे. हे आत्ता साधारणतः एक अर्धा पाऊण तास झाला तर टँकर तो पलटी झाला, त्याच्यातून स्फोट होऊन आग वरती अशी हवेतून लागत गेली आणि ते सगळं आमच्या घरात पेट घेतला त्याने. त्याच्यामुळं
काय काय साधारणतः नुकसान झालं इथल्या?
घरात बरंच नुकसान झालं आहे, सगळं सगळं जळून गेलं आहे ते इकडचं सगळं सामान वगैरे होतं ते.
निश्चितच आपण जर बघायला गेलो तर अनेक साहित्य जळून गेलेलं आहे.
इकडे इकडे खाली.
या ठिकाणी ही रिक्षा पाहू शकतो आपण. ही रिक्षा देखील या ठिकाणी पूर्णतः जळून गेलेली आहे. कशा पद्धतीने ही रिक्षा पूर्णतः जळाली आहे ती देखील आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणच्या काकी देखील आपल्यासोबत आहेत. काकी, काय सांगाल, नेमकं काय झालं? काय
गाडीचा हे झालं, स्फोट झाला, त्याच्यामुळे आम्ही सगळे पळालो. नंतर मग पेटलं म्हणून आम्ही सगळे आम्ही दोघं पण बाहेर आलो. भैया त्यांचा भाऊ पण आला, सगळे आम्ही आलो आणि आम्ही विझवलं. तरी पण काय विझलं नाही. आमचं सगळं नुकसान झालं घराची. पेंडा बिंडा आमचा फुकट गेला, आमची गोलूक फुकट गेली, सगळं आमची घराची पुरी वाट लागलेली आहे.
कोणी सुदैवाने जखमी वगैरे झालेलं नाही ना?
कोण जखमी नाही काय झालेलं आहे, पण आम्ही सगळे सुखरूप आहेत. फक्त आमच्या घराची सगळी वाट लागलेली आहे. खालचं घर आमचं सगळं पुरं पेटलं आहे, वरचं घर आमचं पुरं पेटलं आहे.